नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण गेवराई येथील तहसील कार्यालयावर आलेलो आहोत. या ठिकाणी येण्याचं असं कारण आहे की तहसीलच्या कर्मचाऱ्याने गेल्या 2 दिवसापासून संप पुकारलेला आहे आणि या संपामध्ये या तहसीलचे कर्मचारी सहभागी झालेले आहेत. मात्र या तहसीलला कोणत्याही प्रकारचा संप आहे असं या ठिकाणी कोणताही फलक न लावल्यामुळं आणि कर्मचारी या ठिकाणी उपस्थित नसल्यामुळं जे लोकांचे ग्रामीण भागातील जी शेतकरी आहेत गावाकडले ते या ठिकाणी तहसीलला सकाळपासून या ठिकाणी आलेले आहेत आणि ज्या विभागाला काम आहे त्या विभागाच्या कर्मचाऱ्याची अधिकाऱ्याची वाट बघत आहेत. मात्र त्यांना योग्य मार्गदर्शन भेटत नसल्यामुळं, त्यांना योग्य माहिती नसल्यामुळं या ठिकाणी जे कामासाठी लोक आलेले आहेत ते या ठिकाणी तहसीलला सकाळपासून थांबलेले आहेत आणि कमीत कमी आता दुपारचे 12:30 वाजत आलेले आहेत. आपण आता प्रत्यक्षात तहसील कार्यालयामध्ये जाणार आहोत. या ठिकाणी कोणतं कार्यालय सुरू आहे, कोणता कर्मचारी या ठिकाणी बसून काम करत आहे आणि लोकांचे कामं होतेत का? मग तहसीलला संप पुकारल्यानंतर या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी या कार्यालयासमोर संपामध्ये सहभागी झालेले जे कर्मचारी असतील त्यांनी या कार्यालयासमोर बसणं गरजेचं होतं. मात्र या ठिकाणी कर्मचारी संपात सहभागी आहेत का बाहेर फिरतेत हे आपल्याला कळू शकत नाही. मात्र या ठिकाणी जे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, आपण त्यांच्याकडून सविस्तरपणे या कर्मचाऱ्याचा जो संप आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आणि जे लोक या कार्यालयामध्ये कामासाठी आलेले आहेत ते किती दिवसापासून चकरा मारतात, कोणत्या कर्मचाऱ्याकडे येतात आणि आपण ते सविस्तरपणे माहिती करून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण या तहसीलचे जे काही कार्यालय आहेत ते कार्यालय आपण सुरुवातीला दाखवणार आहोत. तर प्रत्यक्षात आपण या ठिकाणी पाहत आहोत, संप असल्यामुळे जो तहसीलचा जो अभिलेख कक्ष आहे तो या ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे. आपण आता जे काय कार्यालय आहेत तहसीलचे आणि सर्वसामान्य लोकांची जिथे कामे असतात त्या कार्यालयाला आपण भेट देणार आहोत आणि जे कर्मचारी संपामध्ये आहेत त्यांना देखील आपण विचारणार आहोत त्यांच्या काय मागण्या आहेत आणि कशामुळे संप आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकतो, त्या ठिकाणी देखील हे कार्यालय बंद आहेत.
आणि लोकांची कामासाठी या तहसील कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी सुरू झालेली आहे. या ठिकाणी आपण दाखवूयात, या ठिकाणी जो जमावबंदी विभाग आहे तो सुद्धा या ठिकाणी बंद आहे, दंड विभाग देखील बंद आहे आणि वर्ग चौथा कर्मचारी विभाग हा सुरू आहे. तर आपण प्रत्यक्षात त्यांना जाणून घेणार आहोत. सर नमस्कार, आपलं नाव सांगा.
श्याम सुरेश पारखे.
आपल्याकडं कोणता विभाग असतो आणि काय काम असते?
माझ्याकडं इथं टपाल विभाग असतो, टपाल आलेले नोंदवणे.
आपण सहभागी नाही आहेत का संपामध्ये?
संपामध्ये सहभागीच आहोत आम्ही, परंतु हे लॉग रजिस्टर बाहेर काढण्यासाठी आलो होतो.
बरं, मग आपण आता जे संप पुकारलेला आहे त्या संपाचं बाहेर फलक लावला नाही, कर्मचारी अधिकारी संपामध्ये सहभागी आहेत का नाहीत हे जे लोक कामासाठी आले त्यांना माहिती व्हायला नाही.
आता याविषयी आमचे म्हणजे वरिष्ठ अधिकारीच सांगू शकतील का?
आलेले आहेत का वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत का?
6 नंबरला बसलेले आहेत.
धन्यवाद सर. हां चालेल. तर या ठिकाणी एक टेबल सुरू आहे आणि ते सुद्धा या संपामध्ये सहभागी आहेत. तुमचं नाव काय?
शेख जावेद उस्मान.
राहणार कुठे आले तुम्ही?
आयरवायगाव.
बरं, काय काम काढले तहसीलला आज?
ते फेरफार काढायचं होतं, त्यासाठी आलतो.
मग भेटले का साहेब? भेटले का? काय बोलले साहेब, काय बोलले?
भेटलेच नाही, मिळणार नाही म्हणले, संप आहे.
बरं, आणि किती दिवसांनी चकरा मारतात तुम्ही तहसीलला?
2 दिवस झाले.
बरं, ओके. तुमचं काय नाव आहे?
रामकिशन मोरे.
राहणार कुठे आले तुम्ही?
गुंतेगाव.
बरं बरं, काय काम आहे तहसीलला, काय काम काढलं?
याचं पोरीचं या आधार कार्ड काढायचं.
बरं, कशासाठी काढायचं होतं बरं?
तिकडे पाठायचं नेवाशा तालुक्यात.
बरं, मग भेटले का इथले कर्मचारी अधिकारी भेटले का?
नाही भेटले.
काय संपर्क झाला का?
नाही, नाही भेटले अजून, नाही संपर्क नाही.
बरं, तुम्हाला माहिती आहे का तहसीलला संप चालू आहे, तुम्हाला याची माहिती होती का?
नाही, माहिती नव्हती.
बरं बरं, तुमचं काय नाव?
माहिती नव्हती म्हणून आलो.
नानासाहेब गरुड.
राहणार कुठे तुम्ही?
वाटेगाव.
बरं बरं, काय काम आहे तहसीलला?
आमचे हे मुलीचं नाव वाढायचं सुनाचं.
बरं बरं.
तर याचं राशनमध्ये.
बरं, झालं का मग काम झालं का?
नाही ना.
का बरं, का नाही झालं?
तिथं बंद आहे ना ते.
बरं बरं, हे संप आहे तुम्हाला माहिती होतं का अगोदर?
नाही नाही, माहीतच नव्हतं.
मग केला का तुम्ही कर्मचाऱ्याला संपर्क केला का?
नाही नाही, आता ते आता एक इथं एक जणांनी सांगितलं बंद आहे म्हणून, मग मी माघारी चाललो.
बरं बरं.
हां.
किती वाजता आले ते?
9 वाजता आलो.
बरं बरं, आता 1 वाजत आला मग.
हां.
बरं ठीक. तुमचं काय नाव?
शाहरुख पठाण.
काय काम आहे तहसीलला?
ते राशनमध्ये नाव लावायचे होते वाढायला.
बरं बरं, मग लावलं का नाव?
कुठं बंद आहे इथं, 2 दिवसांनी चकरा मारतो.
बरं, संप आहे मग हे माहिती होतं का तुम्हाला आपल्याला? नाही मग आता कोणाला संपर्क केला तुम्ही?
नाही. कुणालाच नाही, आता बंद आहे म्हणले चाललेत घरी.
बरं, चला आता आपण जी सर्वसामान्य लोक आहेत, जी शेतकरी आहेत, त्यांचे जे काय काम आहे तहसीलला, संप आहे 2 दिवसापासून, मात्र लोकांना माहितीच नाही आहे संप आहे का नाही. आणि या ठिकाणी जे कर्मचारी अधिकारी जे संपावर आहेत ते या ठिकाणी उपस्थित नसल्यामुळे लोकांना माहितीच होत नाही की काय नेमकं तहसीलला चालू आहे. आणि या ठिकाणी गर्दी मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे आणि जे तहसीलचे कर्मचारी आहेत ते नेमके आहेत कुठं, आपण ते प्रत्यक्षात या ठिकाणी जाणणार आहोत. या ठिकाणचा आहे जो नायब तहसीलदार चा कक्ष आहे आणि या ठिकाणी आता बघूयात आपण किती कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर या ठिकाणी हे जी टेबल आहेत, टेबल अक्षरशः या ठिकाणी मोकळे आहेत आणि या ठिकाणी बघूयात काय कामानिमित्त लोक आहेत की कर्मचारी आहेत या कार्यालयाचे. तर तुमचं काय काम आहे का, कर्मचारी तुम्ही?
आम्हाला बोलवलेलं आहे इथे तसं बोलवलेलं आहे नायब तहसीलदार सरांनी.
हां, नाही, तुम्ही कर्मचारी आहेत का कामानिमित्त तहसीलला आलात?
तलाठी आहे, नवीन तलाठी.
नवीन तलाठी. संपामध्ये सहभागी आहात का तुम्ही?
नाही सर, आम्हाला बोलवलेलं आहे.
नाही आहे. बरं, तुमचा काय परिचय आहे?
आम्ही पण नवीन तलाठी.
बरं, संपात सहभागी आहात?
नाही.
नाही. तुम्ही?
आम्ही पण नवीन कर्मचारीच आहे, तलाठी आहे.
बरं बरं, संप पुकारला आहे कर्मचाऱ्याने, त्या संपामध्ये सहभागी आहात का आपण?
नाही.
आपला काय परिचय?
मी पण नवीन तलाठी.
बरं, सहभागी नाही आहेत का संपामध्ये? बरं, तर बघितलेलं आहे या ठिकाणी नवीन कर्मचारी आलेले आहेत, ते या संपामध्ये सहभागी नाहीत. त्यांच्या काय मागण्या आहेत, कशामुळे संप आहे हे देखील आपल्याला माहिती नाही. पण या ठिकाणी जो आता नायब तहसीलदारचा या ठिकाणी कॅबिन आहे, या कॅबिनला कोणते साहेब उपस्थित आहेत ते आपण जाणून घेणार आहोत.
थांबा, 2 मिनिटं विचारतो मी.
तर नायब तहसीलदारची जी कॅबिन आहे या कॅबिनचे प्रमुख कट्टे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
2 दिवस झाले संप पुकारला आहे तहसीलच्या कर्मचाऱ्यांनी, काय कारण आहे संप पुकारण्याचं?
राज्य संघटनेचा संप आहे, त्यामध्ये आमचे कोतवाल, शिपाई, अव्वल कारकून, महसूल सहाय्यक यांचा तो संप आहे. आमचे नायब तहसीलदार, तहसीलदार हे आणि तलाठी मंडळ अधिकारी हे संपात सहभागी नाही आहे. त्यांच्या विविध मागण्या आहेत. पुढं बेसिक म्हणजे इन्क्रिमेंटमध्ये वाढ करा, वेतनामध्ये वाढ करा, त्यांना ते 2005 नंतर लागलेला पेन्शन योजना लागू करा, अशा त्यांच्या अनेक राज्य संघटनेच्या मागण्या आहेत. त्यामध्ये आमची तहसील चालू आहे, फक्त खालचे कर्मचारी संपात आहेत.
बरं, आता लोकांना माहिती नाही आहे संप 2 दिवसापासून आहे, पण कुठंतरी एखादं जाहिरातीचा फलक लावणं आवश्यक होतं, लोकांना माहिती होणार की आज काय नेमकं तहसील आहे. आणि ते सकाळपासून 9 वाजल्यापासून आता 1 वाजत आले आहेत, साहेबांची वाट बघते ते कामासाठी आणि त्यांची म्हणजे खूप अशी अडचण निर्माण झालेली आहे. याविषयी काय सांगणार आहात?
आम्ही जे प्रत्येक सेक्शनच्या टेबलवर तलाठी मंडळ अधिकारी यांची नियुक्ती केलेली आहे, ज्यांचं कोणाचं काम रुकलेलं असेल तर ते बंद पडलेलं नाही आहे. आता ते खालचे लोक जे संपात सहभागी आहेत त्याचं ते शासन निर्णय घेईल, पण आमच्या स्तरावर तलाठी मंडळ अधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार, मान्य जिल्हाधिकारी महोदय यांच्या आदेशाने आमचं कामकाज चालू आहे.
पुरवठा विभाग सहभागी आहे पूर्ण ह्याच्यात?
पुरवठा विभागातले पुरवठ्याचे नायब तहसीलदार सहभागी नाही आहेत, खालचे कर्मचारी संपामध्ये सहभागी आहेत.
पण आता आम्ही काही लोकांशी चर्चा केलेली आहे, ज्यांचा पुरवठा विभागाशी संपर्क आलेला आहे ते सुद्धा म्हणतात की कामकाज बंद आहे, काम होणार नाही आपलं.
नाही, खालचं ऑनलाईनचं जे काम आहे, जे ऑपरेटर लोक करतात ते खाली सेतूमधून चालू आहे, असं बंद म्हणून नाही.
तर या ठिकाणचे जी नायब तहसीलदार आहेत कट्टे साहेब यांनी आपल्याला सविस्तरपणे माहिती दिलेली आहे. पण जे काय कर्मचारी आहेत तहसीलचे त्यांचा सर्वांचाही या संपामध्ये सहभाग नाही. काही कार्यालय सुरू आहेत, मात्र या ठिकाणी संपाचं निमित्त करून काही कर्मचारी त्या संपाचं निमित्त करून बाहेर फिरताना आपण प्रत्यक्षात पाहिलेलं आहे. आणि या ठिकाणी जे कामानिमित्त जी लोकं आलेले आहेत त्यांची या ठिकाणी म्हणजे एक प्रकारे सकाळी 9 वाजल्यापासून आता 1 वाजेपर्यंत वाजत आलेला आहे. एक त्यांच्याकडे कुणीही लक्ष द्यायला तयार नाही. संपाचं कारण सांगून शनी कर्मचारी या ठिकाणी बाहेर फिरतात. नेमके कोणते संपामध्ये कर्मचारी आहेत आणि कोणता कोणाकडे टेबल आहे या ठिकाणी कर्मचाऱ्यांना म्हणजे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित नसल्यामुळे जे काय ग्रामीण भागातील जे कामावाले आलेले आहेत त्या ठिकाणी शेतकरी असतील, शाळेचे विद्यार्थी असतील किंवा राशनमध्ये नावाचं काय असेल त्या ठिकाणी जे आलेले आहेत ते या ठिकाणी त्यांना दिशा मिळत नसल्यामुळे आणि संपाचं नेमकं काय कारण आहे, कशामुळे संप पुकारलेला आहे हेच लोकांना माहिती नसल्यामुळे या ठिकाणी तहसीलला मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होत आहे. काय आपलं काम आहे तहसीलला?
तहसीलला माझे जन्मनोंदचे हे काम, आमचे शेतकरी बांधव आहे मिनाज पटेल यांचं एक काम आहे. आणि प्रत्येक लोक शेतकरी असन, अपंग असन, त्यांचे हाल व्हायला लागले गोरगरीब लोकांचे. मी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने गेवराई शहर अध्यक्ष नात्याने जे संप याचे तर मला काय कल्पना नाही, पण मी 4-5 दिवस झाले चकरा मारत आहे. हे संपचा मी जाहीर निश्चित करतो. आणि कर्मचारी जे EC मध्ये बसून लाख लाख रुपये, 1.5-1.5 लाख रुपये महिना आहे, ते संप करायला लागले म्हणल्यावर मग गाव गोरगरीब लोकांनी काय करावा? आणि शासन हे यांना जनताच्या पैशासाठीच कामासाठी पैसे देते का बाबा यांनी चांगला खावा पिवा चांगला राहावा आणि परी कर्मचारी संप करत असेल तर हे संपाचा आम्ही प्रहारच्या वतीने जाहीर निश्चित करतो.
बरं, आता एक मिनिट आहे. तर आता मी कट्टे साहेबांना भेटलो, तिथले नायब तहसीलदार आहेत ते. ते म्हणतात सगळेच कर्मचारी या संपामध्ये सहभागी नाहीत, पण तहसीलच्या कार्यालयाला बऱ्याच ठिकाणी कुलूप लावलेले आहेत. ते या संपात सामील नसताना सुद्धा ते सामील आहेत असं लोकांना सांगून ते बाहेर फिरतायत. याविषयी काय सांगणार तुम्ही?
तहसीलदार साहेबाला आमची विनंती आहे आणि आम्ही प्रहारच्या वतीने एखादं पत्र देऊ का बाबा जे कर्मचारी काम करत नाही त्यांच्यावर तुम्ही सक्त कारवाई करा, कारण का शेतकरी आणि अपंग आमचे दिव्यांग आणि भरपूर लोक असं वेळ वेळ चकरा मारा लागले, वेळ करा लागले, शेतात कामात सोडून शेतकरी इकडं चकरा मारत आहे. असे कर्मचारीवर कारवाई झाली पाहिजे. मी नायब तहसीलदार असन, तहसीलदार असन, त्यांना मी माझे प्रहारच्या वतीने विनंती करतो की कर्मचारीवर त्यांनी कारवाई करावी.
काय नाव आहे आपलं?
संजय चव्हाण.
राहणार कुठले?
राक्षसभुवन.
काय काम काढलं तहसीलला?
हे राशन कार्ड ऑनलाईन करण्यासाठी आलो.
मग काय बोलले साहेब, काय बोलले?
काय साहेबच नाही, कुलूप लावलेले, 8 दिवसापासून चकरा मारून बेजार आहे, कामधंदे सोडून.
मग काय संपर्क केला का साहेबांना?
संपर्कच होत नाही.
धन्यवाद. तर आपण पाहिलेलं आहे या ठिकाणी जे सामाजिक कार्य करणारे आहेत आणि ज्यांचं काही पुरवठा विभागाकडे देखील काम आहे. असे कर्मचारी देखील या संपात सहभागी नसताना या ठिकाणी कर्मचाऱ्यांना सांगत आहेत हवा का. आत्ताच नायब तहसीलदार कट्टे साहेब आपल्याला बोललेले आहेत की पुरवठा विभाग या संपात सहभागी नाही. मात्र आपण प्रत्यक्षात बघतो नंबर 5चा पुरवठा विभाग अक्षरशः या ठिकाणी बंद आहे, कुलूप लावण्यात आलेला आहे आणि लोकांचे कामं खोळंबलेले आहेत. मात्र लोक या ठिकाणी वाट बघत आहेत, आत्ता साहेब येतील मग साहेब येतील. सकाळी 9 वाजल्यापासून आता दुपारचे 1 वाजत आलेला आहे. साहेबाशी संपर्क होत नाही आणि जरी संपर्क झाला ते डायरेक्ट असं सांगतात की आम्ही संपामध्ये सहभागी आहोत. तर आता जी वरची कॅबिन आहे तहसीलदार साहेबांची, आपण त्या तहसीलदारच्या साहेब कॅबिनकडे सुद्धा जाऊ. त्या ठिकाणी किती कर्मचारी आहेत, कोणते कार्यालय ओपन आहे ते आपण प्रत्यक्षात या ठिकाणी बघणार आहोत. हां, 11 नंबरचा वार्ड आहे, गार्ड रूम आहे, तीसुद्धा या ठिकाणी बंद आहे. आपण प्रत्यक्षात या ठिकाणी पाहू शकतो. त्याचबरोबर EVM machine गोडाऊनचं आहे, ते सुद्धा या ठिकाणी बंद करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी लॉक आहे. आपण प्रत्यक्षात सगळं तहसीलचं कार्यालय जेवढे आहेत तेवढे कार्यालय आपण दैनिक संघर्ष योद्धा लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून आपण या ठिकाणी दाखवणार आहोत. या ठिकाणी देखील कार्यालयाचं नाव नाही, मात्र या ठिकाणी सुद्धा बंद आहे. त्याचबरोबर MS van नियंत्रण कक्ष नंबरचा 9 नंबरचा तो देखील या ठिकाणी बंद आहे. त्याचबरोबर उपविभागीय अधिकारी कार्यालय आहे, ते सुद्धा या ठिकाणी बंद आहे, त्यालासुद्धा कुलूप लावण्यात आलेलं आहे. आणि आपण आता तहसीलचं जो कार्यालय आहे तहसीलदार यांच्या कार्यालयाकडे आलेलो आहोत. या ठिकाणी तहसीलदार आहेत का, त्यांचं कार्यालय चालू आहे का, आपण ते प्रत्यक्षात दाखवणार आहोत.
15 नंबर एक घ्या.
हे कार्यालय आहे 12 नंबरचं तहसीलदार गेवराईचं, हे देखील या ठिकाणी बंद आहे. या कार्यालयाला देखील सुद्धा या ठिकाणी कुलूप लावण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर नंबर 13चं अभिलेख कक्ष आहे, त्यालासुद्धा या ठिकाणी कुलूप लावलेलं आहे. आपण प्रत्यक्षात या ठिकाणी दैनिक संघर्ष योद्धा लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून प्रत्यक्षात आपण पाहत आहोत आणि कोणतं कार्यालय सुरू आहे आपण ते पण दाखवणार आहोत, कोणतं काम चालू आहे. त्यानंतर 14चा जो लेखा विभाग आहे तो या ठिकाणी उघडलेला आहे आणि या ठिकाणी काही कर्मचारी टेबलवर बसून काम करतात. आपण पाहूयात या ठिकाणी काही कामानिमित्त देखील लोक त्यांच्या टेबलसमोर आहेत. सर नमस्कार, तुम्ही कर्मचारी नाही आहेत का? हो सर, बरं, तुम्ही कर्मचारी आहेत का? सगळे सामील आहेत का? बरं, कोणता विभाग आहे आपला? बरं, आपले काय मागण्या आहेत संपामध्ये, प्रमुख मागण्या काय आहेत आपल्या? मागण्या सांगा ना आपल्या.
हां, बरं, एक मिनिट, एक मिनिट सर, आपला परिचय द्या.
जुनी अभिजित मधुकर दहिवाळ, मी पेशकर आहे इथे.
बरं, आपल्या जी संप जी पुकारला आहे त्या संपामध्ये आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
जुनी पेन्शन, बिंदू नामावली, आकृतीबंध तयार करणे नवा, अजून रिक्त पद भरणे, एवढं आहे सध्या.
किती कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला आहे आपल्या
सर्व कर्मचारी आहेत, सर्व.
काही वरिष्ठ नाही ते काही ते कार्यालय सुरू आहे त्याच्या? हां.
नाही तर हे राज्य महसूल कर्मचारी संघटना आहे. तलाठी मंडळ अधिकारीचा अजून काही त्यांचा पाठिंबा वगैरे भेटलेला नाही आहे, ते भेटला आज उद्या.
पुरवठा विभाग सहभागी आहे का संपामध्ये आपल्या?
पुरवठा विभाग म्हणजे राज्य महसूल कर्मचारी संघटना सगळीच आहे. पुरवठा विभागाचे वैयक्तिक कर्मचारी अजून आपल्याकडे आलेले नाहीत. सध्या आपले महसूलचेच कर्मचारी तिकडे, त्याच्यामुळे ते पण संपावर आहेत.
बरं सर, आपण जे संपामध्ये सहभागी आहात, पण आपलं कार्यालय सुरू आहे, कामकाज सुरू आहे का आपलं?
नाही नाही, कामकाज नाही, बंद आहे कामकाज. आम्ही आता कसं आहे, खाली बसण्यापेक्षा वरी बसलो पाऊस.
बरं, आता जी गेवराई तालुक्यात म्हणजे तालुक्याचं तहसील कार्यालय म्हणजे हे तालुक्याचं कार्यालय आलं आहे. या ठिकाणी असे विद्यार्थी आहेत, शेतकरी आहेत, ते कामानिमित्त सकाळी 9 वाजल्यापासून उपस्थित राहिले आहेत, पण आपण संपामध्ये सहभागी आहेत असं कुठं कोणत्याही प्रकारचा बोर्ड न लावल्यामुळे लोकांमध्ये दिरंगाई निर्माण झाली आणि लोक परेशान झालेत आणि कर्मचाऱ्याचा संपर्क होत नसल्यामुळे अडचण निर्माण झाली. याविषयी काय बोलणार आहात?
हा, ही गोष्ट मान्य आहे. आणि आज तहसीलदार साहेबांनी सगळे तलाठी मंडळ अधिकारी बसवलेले आहेत की कर्मचारी संघटना ही संपावर असल्यामुळे आज तलाठी बसलेला आहे, तलाठी करतील आज उद्या काम सुरू.
ओके, धन्यवाद सर.
आता शेतकरी आले तिथं, यायचं काय करायचं? इथं आले तिथं गेलेलंच नाही ना.
या भाई.
काही सांगण्यात येत नाही. महसूल विभागाला.
सर, ते राज्याचा संप आहे, आमचा नाही.
सांगायला पाहिजे ना.
राज्याचा संप आहे.
कर्मचाऱ्याला ते सांगायला पाहिजे ना, ते
या सर, सर तुमची काय मागणी? चला बाहेर या, ऑफिस यांचं संपमध्ये आहे. आपलं नाव सांगा अगोदर.
माझं नाव विजय तौर.
राहणार कुठले?
गाव ढालेगाव आहे माझं.
बरं बरं, काय काम होतं तहसीलला आणि काय म्हणजे?
तहसीलला माझं गेल्या दिवाळीपासून जे कुळ कायदा आहे ते कुळ कायदा उठवण्यासाठी मी यांच्याकडे अर्ज केलेला आहे तहसीलदार साहेबाकडे. त्या अर्जावर गेले आता 6 महिने झालेत. मला 6 महिन्यापर्यंत यांनी असंच घोळीलं आहे, हे कागद आणा, ते कागद आणा, आता फाईल साहेबच नाही तर साहेबाची सही झाली नाही, तर आत्तापर्यंत त्याची तारीख पण झाली. त्या कुळाची संबंधित तो कुळधारक माणूस इथं आणून त्याची तारीख पण झाली. मी त्याची तारीख पण केली आणि तारीख करून आता 1 महिना होतो आहे, पण साधा त्यांनी ते जे आदेश असतो ते पण काढलेलं नाही. आणि इथं आलं की महसूल कर्मचारी सांगतात की आमच्या मागं 50 कामं येतो आणि आम्ही एकटाच कर्मचारी, आम्ही काय करायचं एकट्याने? मग एक महिना झाला आहे, 4 वळीचं यांना आदेश काढण्यासाठी एक महिना घातला आहे. आणि इथं आलं की साहेब नसतात. मग इथं महसूल कर्मचारी असले की ते म्हणजे साहेब नाहीत, साहेबाची सही पाहिजे त्याच्यावर.
बरं, आता 2 दिवस झाले कर्मचारी संपावर आहेत, याची आपल्याला माहिती होती का?
याची कसल्याही प्रकारे माहिती नाही. आणि मी फोन केला, 2 वेळेस काल फोन केला आहे की बाबा येऊ कमी, तर कसल्या प्रकारे फोनला रिप्लाय दिला नाही, फोन पण उचलला नाही त्यांनी. त्यामुळे मी आज प्रत्यक्ष इथं आलो आहे, तर आज इथं तर बंदच दिसलं मला.
धन्यवाद सर. का नाव आहे आपलं?
कनीराम आलू जाधव.
राहणार कुठले?
आम्ही गैबीनगर तांडा.
बरं बरं. काय काम काढलं तहसीलला आज?
तहसीलला ते ह्याचं हे काढायचं होतं पोरीचं ऑनलाईनचं राशनमधलं, ते बंद आहे ऑफिस.
बरं, हां, बरं बरं.
हो, त्यासाठी झालतो.
मग काय संपर्क केला नव्हता का तुम्ही यायच्या अगोदर कर्मचाऱ्याला?
आपल्याकडे नंबर नाही, काय नाही.
बरं, मग आता फोन संपर्क झाला का तुमचा?
हां, नाही झालं ना, आता वापस चाललो.
बरं बरं बरं.
हो, आता दुसरीच वेळ आहे माझी.
किती दिवस चकरा मारतात तहसीलला? बरं बरं.
हो, जास्त
संप आहे तहसीलला हे माहिती होतं का आपल्याला?
नाही माहीत नाही सर, आम्हाला माहीत नाही. माहीत असल्यावर.
तुमचं काय काम आहे का तहसीलला?
काम आहे आमचं.
काय नाव आहे आपलं?
सोपान आलू चव्हाण, पाचेगाव.
राहणार कुठले? बरं बरं. काय काम होतं तहसीलला?
काय नाही, राशन कार्ड काढायचं होतं.
बरं, काढलं का मग?
फॉर्म दिला आहे.
बरं बरं. भेटले का कर्मचारी, भेटले का?
कर्मचाऱ्याला भेटलो मी.
बरं. संप सुरू आहे, कामकाज बंद आहे, तुमचं झालं कसं काय काम?
नाही, काम झालं नाही, पण संप माहीत नाही आपल्याला.
बरं बरं बरं.
संप आपल्याला माहीत नाही.
ठीक. तरी पण तुमचा अर्ज स्वीकारला त्यांनी आज? वा.
नाही, आव जवळ दिलं आहे फॉर्म.
हां, बरं बरं. ठीक. तुमचं काय नाव?
आमचं एकच आहे ते.
बरं बरं. तुमचं?
माझं सोपान कांबील.
हां, काय काम आहे तहसीलला?
तहसीलला ते राशन भेटत नाही म्हणून आलतो.
बरं. किती चक्कर आहे तहसीलला?
ते 7-8 चक्रा झाल्या.
बरं, मग भेटले का कर्मचारी?
काहीच नाही भेटले अजून कुणीच.
हां
नुसतं देते असं, या उद्या, या परवा, या 7-8 रोजानी येतोच मग, तर ते कुणीच भेटत नाही.
हां
आज तर म्हणले संपावरच आहे.
हां. 2 दिवस झाले संप पुकारले, याची काय आपल्याला माहिती होती का?
नाही ती.
नाही.
नाही नाही, काहीच माहिती
मग आता माहीत झालं का संप आहे तहसीलला म्हणून?
हो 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 ना.
कुठं वाचलं का कुठं?
नाही नाही, इथं सांगितलं ऑफिसमध्ये.
बरं बरं, ओके. धन्यवाद धन्यवाद सर. असो बरं आहे. अ थांबा मावशी एक मिनटं. किती वगैरे. काय नाव आहे मामा तुमचं?
रामा डोंगरे, रामा मुन्सुफ डोंगरे, सावरगाव.
राहणार कुठे आले तुम्ही? बरं बरं. काय काम आहे तहसीलला?
फेरफार काढायचं.
झालं का?
नाही ना.
का बरं?
काय माहीत आता काय तुम्हाला तर.
तुम्ही भेटले नाही का कर्मचाऱ्याला?
नाही ना.
भेट म्हणजे काय बोलणं झालं का?
नाही नाही.
मग
मग काय आता वापस जायचं आहे.
किती चक्कर आहे तहसीलला?
हे पहिलेचे मी पहिल्याने आलतो, निघाला होता मग एकदा.
बर. बर बर, ठीक. तर आपण या ठिकाणी ज्यांचे कामं आहेत पण त्यांना माहीतच नाही संप पुकारलेला आहे कर्मचाऱ्यांनी, यामुळे ते सकाळी 9 वाजल्यापासून आता 1 वाजून गेलेला आहे. साहेबाची वाट बघतेत, कर्मचाऱ्याची वाट बघतेत, पण मात्र त्यांना कुणीही माहिती देत नसल्यामुळे विस्कळीतपणा निर्माण झालेला आहे आणि अक्षरशः कामधंदे सोडून या ठिकाणी महिला देखील या तहसीलला उभा राहिलेल्या आहेत. कर्मचाऱ्याचा संप आहे, या ठिकाणी एखादं बॅनर लावणं गरजेचं होतं. तहसीलच्या गेटसमोर कर्मचाऱ्यांनी संपामध्ये सहभागी आहेत असं दाखवणं गरजेचं होतं. मात्र कर्मचारी संपात सहभागी आहेत, मात्र बाहेर फिरताना आपल्याला प्रत्यक्षात दिसतात ते. मात्र या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर कोणताही कर्मचारी संपात सहभागी आहे असं 10-20 कर्मचाऱ्यांनी बसणं आवश्यक होतं. मात्र या ठिकाणी कशा प्रकारे संप पुकारला हे आपण जनतेला जाणून घेणार आहोत. काय नाव आहे तुमचं? नाव नाही बरं, तुमचं?
सर्व कर्मचारी जो सध्याला संपावरती गेलेले आहेत.
बरं
गरीब भोळेबाबडी जनता इथं ऑफिसमध्ये येऊन सगळ्यांची वाट पाहत आहे. दोन दोन चार चार चक्रा करत आहे, चक्रा मारत आहे. पण शासकीय कर्मचाऱ्याचा सगळा निष्काळजीपणा जनतेसमोर सगळा उघडीस येत आहे.
बरं, तुम्हाला संप आहे तहसीलच्या कर्मचाऱ्याचा हे माहिती होतं का?
कसलं कसे कोणत्याही प्रकारची जाहीर नोटीसही आणि कसल्याही प्रकारे काही दाखवलेलं नाही त्यांनी. जनतेद्वारे नोटीसही इश्यू केलेली नाही आहे.
बरं, मग आता तहसील आल्यानंतर तुम्हाला कोणी सांगितलं की हा संप आहे?
इथं काहीच नाही, सगळं ऑफिस बंद असल्यामुळे कर्मचारी गाठही नाही, भेटही नाही, बाहेर सगळे फिरत आहे व्यवस्थित.
बरं, काय काम होतं तहसीलला आपलं?
तहसीलला उत्पन्नाचे दाखले तसेच बरेच प्रकारचे शासकीय काम असल्यामुळे येणं आहे.
तुमचं काय काम आहे? विद्यार्थी दिसतात कॉलेजचे.
हो.
बरं बरं, काय काम आहे कॉलेजला इथं तहसीलला?
मी यांच्याबरोबर आलो मी सर, माझी चौथी चक्कर आहे आमच्या दोघांची.
बरं बरं
असं आमचं काम आहे सर, कधी आलं तर 4 दिवस झाले बंदच आहे तहसील.
बरं बरं,
आणि कोणत्या प्रकारचे आम्ही नोटीस बघितले नाही, काही नाही. इथंही कोणती नोटीस लावलेली नाही, म्हणजे जसे जे की आम्ही वाचून बघू शकतो किंवा संप आहे म्हणून.
हां,
आणि ऑनलाईन पण आमच्याकडे मोबाईल आहे, दररोज 12-12 घंटे मोबाईल बघतो ऑनलाईन, पण आम्हाला कोणत्याही प्रकारची नोटीस ऑनलाईन मिळत नाही. कोणत्याच प्रकारचं आम्हाला माहिती नाही.
तुमचं काय नाव आहे?
उगल मुले.
काय काम काढले तहसीलला?
आमचे जोडीदार आहेत, त्यांचं मिसेसचं ऑपरेशन करायचं आहे संभाजीनगरला, 5-5.5 लाखाचा खर्च आहे.
बर, हां हां,
तर त्याच्यासाठी त्यांचं नाव लावण्यासाठी राशनला ऑनलाईन नाव आहे, परंतु ते नाव दुसऱ्या याच्यात हे करायचं, ॲड करायचं आहे, परंतु ते सगळं बंदच आहे.
हां,
त्याच्यामुळे त्याचा इतका अडचण यायला लागली. कमीत कमी त्यांना आज 8 दिवस झाले चकरा मारतात, त्यांना माहिती नव्हतं.
बर.
मला कमीत कमी वाटलं आता तरी संप मिटला असेल ह्या हिशोबाने इथपर्यंत.
आता 2 दिवस झाले संप आहे, तुम्ही म्हणतात 8 दिवस झाले चक्रा, म्हणजे 6 दिवसात म्हणजे तुम्हाला कर्मचारी भेटलेच नाहीत का?
कर्मचारी बिलकुलच भेटत नाही. आले तरी इथं गर्दा असा आहे की ते म्हणजे ही साईड चालत नाही किंवा ती साईड चालत नाही, बिलकुलच नाही, साईडच चालत नाही.
तुमचं काय नाव?
पांडुरंग सोळंकी, बागपिंपळगाव जायचं.
राहणार कुठाले? काय काम आहे तहसीलला?
ते आधार कार्ड काढायचे ते.
काढलं का मग?
नाही ना, ते हे आपलं अन्नपूर्णा नाही का, त्याच्याकडे जायचं होतं, पण नाही, इथं साहेबच नाहीत कोणतेच.
तुमचं काय नाव आहे मग? अपंग दिसताय तुम्ही.
सूर्यभान बाजीराव चव्हाण, माटेगाव.
बर बर बर, काय काम आहे तहसीलला?
मी राशनसाठी आलो होतो, राशनच्या कारडासाठी.
बर बर,
एक महिना झालं मला फिरीत येत नुसतं, येईन जाय येईन जाय.
बर, मग भेटले का तुम्हाला कर्मचारी?
हा. काहीच नाही. कर्मचारी आलं का ह्यो त्या टेबलला जाईन, त्यो त्या टेबलला जाईन, त्यो त्या टेबलला जाय करतो नुसता.
किती चक्कर आहे तहसीलला?
ही तिसरी चौथी चक्कर आहे.
बरं, आज संप आहे कालपासून.
मग कालपासून संप आहे. आता आम्ही अडाणी माणसं, आम्हाला काय माहितीच नाही ना संप आहे का काय आहे. गेले ना आमचे 60 रुपये आहे जायला.
तुमचं काय नाव आहे? तुम्ही बोलले त्या या ठिकाणी महिला देखील आहेत. काय काम होतं तहसीलला आपलं?
आमचं राशन कार्ड काढायचं होतं.
बरं.
3 महिने झाले, 3 चक्र, 4-5 चक्र मारले. 3 महिन्याचं वायदा दिलं तर अजून पण दिलं नाही.
हां,
4 महिने झाले, अजून पण दिलं नाही. मग हे संपे म्हणून आम्हाला माहीतच नाही ना.
कोणतं गाव आहे आपलं?
गे दोन राय.
बरं बरं. मग आता तुम्ही ज्यांच्याकडे काम होतं त्यांना संपर्क केला का? साहेबाला बोलले का फोनवर?
बोलले, फोनवर बोलले ते, मग संपे म्हणतात. मग तेव्हा कळलं आम्हाला. पुण्यावरून आलो आम्ही, पुण्याला कामाला येत. हां.
बघू शकतात आपण प्रत्यक्षात या ठिकाणी जे ग्रामीण भागातले जी शेतकरी आहेत, कष्टकरी लोक आहेत, संप आहे, संपामध्ये कर्मचारी सामील आहेत, मात्र या ठिकाणी तहसीलच्या कार्यालयाला नोटीस नाही, कोणत्या प्रकारचा फलक नाही, कोणते कर्मचारी संपामध्ये सहभागी आहेत ते गेटसमोर या ठिकाणी उपस्थित नाहीत. यामुळे सगळं गेवराई तालुक्याची जी तहसील आहे या ठिकाणी गेवराई तालुक्याचे जे ग्रामीण भागातले जी लोकं कामानिमित्त आलेले आहेत या ठिकाणी आज सकाळपासून त्यांच्यामध्ये विस्कळीतपणा निर्माण झालेला आहे. कोणताही कर्मचारी या ठिकाणी त्या लोकांना व्यवस्थित उत्तरं देत नाही. त्याच्यामुळे या ठिकाणचं जी तहसीलचं जी कार्यालय आहे आणि जे लोक कर्मचारी बी सामील नाहीत या संपामध्ये, ते देखील संपात सामील असल्याचा बहाणा करून अक्षरशः बाहेर फिरताना आपण प्रत्यक्षात त्यांना पाहत आहोत. ज्यांचा संप आहे ती योग्य गोष्ट आहे, पण जे कर्मचारी या संपात सामील नाहीत त्यांनी या टेबलला बसून काम करणं आवश्यक होतं, मात्र ते देखील कर्मचारी या संपाचा बहाणा करून अक्षरशः बाहेर फिरताना आपण त्यांना पाहत आहोत आणि दैनिक संघर्ष योद्धा लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून देखील त्यांना आपण दाखवणार आहोत ते कोण कर्मचारी आहेत की ते या संपामध्ये सहभागी नाही आहेत. ओके.
रंगनाथराव सोलाट, गवंडगाव.
राहणार कुठले? बरं, काय काम आहे तहसीलला?
हे राशन कार्ड आमचं नावच नाही ऑनलाईन राहिलेलं, त्याच्यामुळे आम्ही 15 वेळेस आलो इथं.
बरं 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 बरं
कुणी ते मध्ये उद्या या आणि मग जा, घरी जात नाही तर मग कुंकड जाऊन बसत तिथं.
बरं बरं. मग आता 2 दिवस झाले संप आहे, पण अगोदर कर्मचारी भेटले होते का आपल्याला?
आता हे संपाचं आम्हाला घेणं देणंच नाही. आम्ही लय लय वेळेस येऊन गेलो.
हो साहेब, कर्मचारी का करते? आम्ही मागायला गेलो का तर नाही कुठं जायचं तुम्हाला जा असे म्हणते आम्हाला.
हां,
आणि काय करा मग, आम्हाला उपयोगच नाही ते येऊन काय करायचं इथं. नेट चालू नाही, काय नाही, बसून जाते, बंद करून टाकते.
काही सांगत आहेत आम्हाला, काही बहाणे दाखवून देतात, काही बहाणे दाखवून देतात.
मग करायचं काय सांगा तुम्ही. लांबून येतो आम्ही पैसे घेऊन,
मग आता आम्ही काय करायचं गोरगरीब,
आपलं नाव सांगा अगोदर.
काय करायचं?
अण्णासाहेब सीताराम नेरकर, वडगाव ढोक.
बरं.
सर्वात महत्त्वाचं, शेतकऱ्याचे शेतीचे कामं चालू असतानाही सर्व शेतकऱ्याला एका कामासाठी 10 ते 15-15 चकरा मारावं लागतात. सामान्य नागरिक शेतीचे कामं सोडून इथं त्यांचे सर्व शेतीचे कामं बुडतात.
सर्व कामं सोडून आम्ही येतोय ना इथं.
आणि जर छोट्या राशन कार्ड असो, आधार कार्ड असो, याच्यासाठी जर आम जनतेला साधारण माणसाला जर 10-10 चक्रा, 5-5 चक्रा, 3-3 चक्रा मारावं लागत असतील तर ही फार शोकांतिका आहे. तरी याकडे शासनाने अवश्य लक्ष द्यावे ही माझी सर्वांना.
बरं, या ठिकाणचे जे अधिकारी आहेत तहसीलदार यांच्याविषयी काय आपण मत मांडणार आहात?
आमचं हेच मत आहे, जर सामान्य नागरिक काहीतरी अपेक्षा घेऊन येतो तुमच्याकडं, तुम्ही एक जबाबदार अधिकारी आहेत, त्यामुळे सर्वांनी आज कर्मचारी असो किंवा अधिकारी असो यांनी लक्ष देण्याचं काम आहे सर्वांचं. काय आले का आता माझी कंप्लेंट 7वी चक्कर आहे, राशन कार्डची फक्त प्रत पाहिजे मला. 7 चक्रा मारूनही मला कोणी प्रतिसाद दिला नाही. हां, आणि खूप राशन कार्डसाठी कमीत कमी 10 ते 15 लोक इथं आज 100 लोक आले असते, कोणी आधार कार्डसाठी आले असते, यांचा कोणी कोणी न्याय द्यायचा यांना? हां,
आजी काय नाव आहे आपलं? तुमचं काय नाव आहे?
नंदा गोरे.
राहणार कुठाले?
गुळच.
बरं, काय काम आहे तहसीलला?
ते कार्ड आमचं कोपन कार्ड बंद केलंय.
हां,
मग ते करायसाठी चक्रा मारल्यात, 5-7 चक्रा झाल्यात, काही हेच करीनात ते.
बरं बरं.
आज करू उद्या करू.
बरं, आज तर संप आहे कालपासून, कुणाला भेटले का तुम्ही कर्मचाऱ्याला एखाद्या?
संप आम्हाला माहीतच नव्हतं संप.
कॅमेरे कॅमेरे.
बरं बरं, ठीक. तर आणि 2 दिवसाचा विषय नाही, काही काही या ठिकाणी जे कामगार आहेत ते महिना महिना 15-15 दिवसामध्ये चकरा मारतात, कोणताही अधिकारी यांना भेटत नाही, उडाउडीची उत्तरे दिली जातात, असं प्रत्यक्षात यांनी आपल्याला स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तुमचं काय नाव आहे?
कालिदास काकडे.
बरं बरं, काय काम आहे तहसीलला?
आम्हाला बँकेच्या त्या वाढीव प्रकरणासाठी फेरफार मागवला आहे, तरी फेरफारसुद्धा मिळाला.
हां,
10 दिवस झाले, 8-10 दिवस झाले चक्रा मारतो आम्ही.
बरं, किती चक्कर आहे तहसीलला आपली?
हे जवळपास 5-6 चक्रा झाल्यात.
मग काय म्हणणं आहे कर्मचाऱ्यांचं, काय म्हणणं आहे?
ते म्हणते तुमचं रेकॉर्ड जीर्ण झालं आहे, आमच्याकडं नाही, असं तसं, ते काढून दे तिथं. आणि.